खिडक्या बंद करतात, त्याचा काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा.
ऐसे भगवा भगवा पहनने से, डेढ़ मीटर का कपड़ा पहनने से तुम बाला साहब ठाकरे नहीं हो सकते. मुंह का इलाज करो, आवाज को खोलो, बकरी ऐसी तुम्हारी आवाज, तुम क्या बात कर, तुम तीसरी चौथी के बजाय दसवीं बारहवीं तो प्रकाश कर दो. इस महाराष्ट्र के अंदर ये छत्रपति शिवाजी महाराज का महाराष्ट्र है.
पोलीस दलावर विधानं केल्यानंतर पोलीस पत्नींनी मुंबईतल्या वरिष्ठ पोलिसांकडे नितेश राणेंच्या तक्रारी दिल्या, पण त्यावर काय कारवाई झाली हे अद्यापही गूढ आहे.
तो साला हलकट टिपू सुलतान, त्याला नीचला आपण टिप्या म्हणतो, त्या टिप्याची हे लोक लाल करत बसले. मला फोटो आणले तर थुकीन साल्याच्या तोंडावर. काही कोण करू शकणार नाही मला. काय करून दे या पोलिसांना मला भाषण रेकॉर्ड काय नाही, जास्तीत जास्त बायकोला दाखवू शकणार, बाकी काय नाही. आमच्या राज्यात आमच्यावर काय करू शकणार, राहायच्या जागेवर.
तू काय हिरोसारखा दिसतोस का? पाळण्याखाली स्टूल घेऊन भाषण करतोस दीड फुट्या. तू तुला बघायला आम्ही काय रिकामे आहोत का? तू काय हिरो आहेस का? मग तुला जर एवढी हिंमत आहे ना पोलीसवाल्याचं, तर तुला तुला असं वाटतं की पोलीसवाले काय करणार? पोलीस प्रोटेक्शन काढून बाहेर फिरून दाखव. तुला नाही खेटराने पूजा केली तुझी ना पोलीस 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 महिलाच तुझी फोटराने पूजा करते. त्या मूर्खाला एवढं कळत नाही की पोलीसवाले जे व्हिडिओ काढतात हा त्यांच्या ड्युटीचा भाग असतो, त्यांना ते रेकॉर्डिंगला ठेवावं लागतं म्हणून ते करतात. बायकोला कशाला दाखवतील जाऊन? परमेश्वराने तुला जन्माला घालताना वाकडं तिकडे थोबडा करून पाठवलाय, त्याला माहिती होतं खाली जाऊन तू काहीतरी वाकडं तिकडे करणार. तुझा थोबडा तरी बघण्यासारखं आहे, तो पोलीसवाल्याच्या बायकोचे तुझे व्हिडिओ बघणार का? मग तुम्ही तुम्ही जे काही बोलता, तुम्ही राजकारणी आजपर्यंत एकमेकांवर काय फुलं उधळतायत ते आम्ही बघतोयच. पोलीस खात्याबद्दल तुम्ही जबाबदार पदावर राहता, जबाबदार व्यक्ती आहात, काय आमदार खासदार कोण राहून गेलाय, तुम्ही जबाबदारीने बोला ना. होतं की आमचं राज्य आहे म्हणजे पोलीस आमचं काही करू शकत नाही असं नाहीये. पोलीस तुमच्या दबावाखाली आहे का? तुम्ही जाहीर सभेत सांगतात की पोलीस आमचं काही करू शकत नाही, म्हणजे याचा अर्थ तुमचा पोलिसांवर दबाव आहे.
आपली सत्ता असूनही राणेंना आपल्या गृह खात्यावर विश्वास नाही का हे कोड आहे. आता भलेही नागपूरचे पालकमंत्री बावनकुळे हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सारे भाई भाईची माळ जपत असले तरी याआधी राणेंच्या विधानात चिथावणी कुठं आहे असा भाबडा प्रश्न बावनकुळेंना पडत होता.
पोलिसांच्या समोर देतो, चिंता करू नका, माझा काही वाकडं करू शकणार नाही. आपला बॉस बसलाय सागर बंगल्यावर, काही होत नाही आम्हा लोकांना.
नाही, त्यांनी काय आवाहन केलं मला माहिती नाही, पण महाराष्ट्रामध्ये एकच नेते आहे देवेंद्रजी, त्यामुळं सर्वच आम्ही देवेंद्रजीच्या नेतृत्वात काम करतो. त्यामुळे नितेश राणे जर असे बोलले असेल त्याला काही वावगं नाही आहे. ज्या पद्धतीने आम्ही सर्व हिंदू मुस्लिम शीख ईसाई एकत्र काम करतो, नागपूर शहरामध्ये सर्व एकत्रित सण साजरे करतो, पुढच्या काळातही आपण सर्व एकत्रित राहून जे समाजकंटक आहे ते समाजकंटक या पद्धतीने पोलिसांवर अटॅक करतात, हे समाजकंटक शोधून काढले पाहिजे. पण समाजाने आणि नागपूरच्या जनतेने पोलिसांना आणि प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे.
दंगलीनंतर सत्ताधारी नेत्यांच्या अजब दाव्यांचा सिलसिला मागच्या अनेक काळापासून सुरू आहे. प्रत्येक दंगलीनंतर बाहेरच्या लोकांनी येऊन दंगल घडवल्याचा दावा नेते मंडळी करतात. पण हे बाहेरचे लोक येतात कुठून? त्यावेळी पोलीस आणि इंटेलिजन्स झोपा काढत असतं का, याचं उत्तर मात्र मिळत नाही. जून दोन हजार तेवीसला कोल्हापुरात दंगल झाली तेव्हाही बाहेरचे लोक आल्याचा दावा झाला. विशाळगडाच्या अतिक्रमणाशी संबंध नसलेलं गजापूर गावात घरगाड्या पेटवून दिल्या गेल्या. धार्मिक स्थळांची नासधूस झाली तेव्हाही पुण्यातून लोक आल्याचा दावा झाला. हे लोक आम्ही येतोय म्हणून आठवडाभर आधी व्हिडिओ बनवत होते, पण पोलीस प्रशासन ढाराढूर झोपलं होतं. साताऱ्याच्या गावातही असाच काहीसा प्रकार घडला. इथंही बाहेरून आलेल्या लोकांनी दंगा केल्याचा दावा करण्यात आला आणि आता बाहेरून आलेल्या लोकांनी नागपुरात दंगल घडवल्याचा दावा सत्ताधारी आमदार करतायत.
बाहेर न येणाऱ्या लोकांनी ज्या सामान्य लोकांचे घरं पेटवले, मग त्यात दुरुक्कर परिवार, पेशणे परिवार, घाटेंचे परिवार आहेत, शिर्केंचे परिवार आहेत आणि टिपून टिपून त्यांनी घरांवर दगडफेक केली आहे. गांधीबाग सहकारी बँक चिटणीस पार्क चौकात आहे, त्याच्यावर दगड दगडफेक झाली अशी माहिती आहे.
तर लोकल तरुण आहे की बाहेरचे मुलं आहेत?
लोकल आहे की बाहेरचे आहे? काही लोक जे आत्ता जे दिसत आहे, जे आम्ही तीन चार लोक ताब्यात घेतले ते बाहेरचे पण होते आणि काही स्थानिक लोक आहे. हे आम्ही बघतोय त्यांच्या कोणाकोणाचे काय काय रोल होता आणि कशासाठी, कारण सकाळी ज्यावेळेस एक घटना इथलेच शहरामधलेच.
तर हे बाहेरचे म्हणजे कुठले आहे नेमके?
जर मुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघात बाहेरून येऊन लोक दंगा पेटवतायत, याचा अर्थ असा आहे की मुख्यमंत्र्यांचं गृह खातं किंवा गृहमंत्री म्हणून ते अपयशी आहेत, फेल्युअर आहे. ते बाहेरून आलेले लोक नाहीत ना, डोक्याला म्हणजे त्यांची जी काय ओळख आहे, डोक्याला खूप तेल वगैरे लावून चकचकीत असं, बरं का, किती तेल, मग ते नक्की विश्व हिंदू परिषदेचे लोक आहेत किंवा संघाचे लोक आहेत आणि ते नागपूरचेच आहेत. ना चेहरे कळतात ना, चेहरे कळतात की, आणि हे चेहरे देवेंद्रजींना नक्कीच माहीत असणार कोण आहेत ते.
दंगलींची सुरुवात कुणी केली, कोणते लोक कुठून आले, हा सारा भाग अलाहिदा. नागपुरातला दंगा हा काही इतिहासातला पहिला आणि शेवटचा दंगा नव्हता, पण मंत्रिपदावर असलेले नेते आपल्या भाषेवर नियंत्रण ठेवणार आहेत की नाही हा मुद्दा आहे. महापुरुषांना सीमित करण्यात सर्वाधिक वाटा त्यांच्याच अनुयायांचा असतो आणि नेत्यांच्या प्रतिमेचा घात.